चहासोबत स्नॅक म्हणून खाण्यासाठी ओली भेल बनवणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य तुम्हाला दाखवते. एक छोटासा टॅमॅटो घेतलेला आहे, कांदासुद्धा आहे, कोथिंबीर आहे आणि आपले कुरमुरे गावावरून आणलेले हे कुरमुरे आहेत. त्यात मी छान असा भेल बनवणार आहे चहासोबत खायला. संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे, त्यामुळे छान अशी सुकी भेल बनवणार आहे. हे बघू शकता, काल आमच्या गावची यात्रा झाल्या, तर ते गावावरून हे कुरमुरे आणलेले आहेत, प्लेन कुरमुरे आहेत, ते घेऊया. त्यानंतर आपली भेलमध्ये जे असतात कुरमुरे ते सुद्धा मी घेणार आहे, तिखटवाले. हे बघू शकता, हे मिक्स सुद्धा आणलेले भेल असते ती, ते यामध्ये मिक्स करून घेऊया. बारीक शेव आहे, फरसाण आहे, पापडी आहे. यामध्ये आता कांदा घालूया आपण, टॅमॅटो, कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट, तर छान मिक्स करून ये. छोट्याशा भुकीसाठी छान आहे आणि मुलांना सुद्धा देऊ शकता तुम्ही. शॉर्टकट असा हा आपला नाश्ता आहे. बघू शकता, आपल्या खाण्यासाठी छान अशी घरच्या घरी भेल तयार झालेले. आता गार्निशसाठी आपण थोडा कांदा घालूया, थोडासा टॅमॅटो, वरून थोडीशी कोथिंबीर. झटकीपट आपली खाण्यासाठी भेल तयार झालेले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.